करोना आला आणि सगळ्यांबरोबरच मुलांचं सुद्धा स्कूल फ्रॉम होम सुरू झालं. शाळेत भरणारे वर्ग मोबाईलवर भरू लागले. राज्यातील ग्रामीण भागातील शाळेची घंटा पुन्हा वाजणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी सात जुलैला दिली. दरम्यान राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने याबद्दल एक सर्वे केलाय. केलेल्या सर्वेक्षणामधून करोनाची दुसरी लाट ओसरल्यानंतर आता पालकांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवण्याची मानसिक तयारी केली असल्याचं चित्र दिसून आलंय. एक्क्याऐंशी पूर्णांक अठरा टक्के पालकांनी मुलांना शाळेत पाठवण्यास आम्ही तयार असल्याचं मत व्यक्त केलंय, तर अठरा पूर्णांक ब्याऐंशी टक्के पालकांनी नकार दर्शवलाय. या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील सहा लाख नव्वद हजार आठशे वीस पालकांनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी पाच लाख साठ हजार आठशे अठरा पालकांनी मुलांना शाळेत पाठवण्यासंदर्भात सकारात्मक प्रतिसाद नोंदवलाय, तर एक लाख तीस हजार दोन पालक मुलांना शाळेत पाठवण्यास तयार नसल्याचं दिसतंय. या सर्वेक्षणात सहभागी झालेल्या सहा लाख नव्वद हजार आठशे वीस पालकांपैकी तीन लाख पाच हजार दोनशे अठ्ठेचाळीस पालक ग्रामीण भागातील आहेत. एकाहत्तर हजार नऊशे चार पालक निमशहरी भागात राहतात, तर यापैकी तीन लाख तेरा हजार सहाशे अडुसष्ट पालक शहरी भागात राहतात. या सर्वेक्षणामध्ये सहभागी झालेल्या पालकांपैकी सर्वाधिक पालक हे पुण्यातील होते. पुण्यातील त्र्याहत्तर हजार आठशे अडतीस पालकांनी या सर्वेक्षणात सहभाग नोंदवला होता, तर मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सत्तर हजार आठशे बेचाळीस पालकांनी आपला प्रतिसाद यामध्ये नोंदवला. त्याचप्रमाणे कोल्हापूरमधील तीस हजाराहून अधिक, नाशिकमधील सत्तेचाळीस हजारांहून अधिक, साताऱ्यातील एक्केचाळीस हजारांहून अधिक, तर ठाण्यातील एकोणचाळीस हजारांहून अधिक पालकांनी या सर्वेक्षणात आपला सहभाग नोंदवलाय. सर्वेक्षणामध्ये सहभागी झालेल्या पालकांपैकी दोन पूर्णांक एकोणऐंशी टक्के पालकांची मुलं ही नर्सरीमध्ये आहेत, तर तेवीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के पालकांची मुलं ही पहिली ते पाचवीच्या इयत्तेपर्यंत आहेत. सहावी ते आठवीला पाल्य असणाऱ्या एकतीस पूर्णांक एकवीस टक्के पालकांनी या सर्वेक्षणात मत नोंदवलंय. सर्वाधिक मत नोंदवलेले एक्केचाळीस पूर्णांक चोपन्न टक्के पालक हे नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांचे होते. तसंच अकरावी आणि बारावीला पाल्य असणाऱ्या पालकांची संख्या पंधरा पूर्णांक सव्वीस टक्के इतकी होती. या सर्वेक्षणामधील आकडेवारीवरून पालकांनी मुलांना शाळेत पाठवण्यासंदर्भातील तयारी केल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे राज्यातील शाळेची घंटा पुन्हा एकदा वाजवण्याच्या शालेय शिक्षण मंत्र्यांच्या निर्णयाला पालकांची पसंती असल्याचं चित्र सर्वेक्षणातून दिसून आलंय.